जगामध्ये कोणीच कोणाचं नाहीये, खरं सांगायला आले. हे जगामध्ये कोणी कोणाचं नाहीये भावांनो बहिणो. सगळे हे सगळे खोटे नाटे, सगळे हे रिश्ते आहेत का, हे सगळे खोटे नाटे आहेत, काही नाही, फक्त देखावा ह्यो. कालपासून मी इकडे आहे, कालपासून मी घराच्या बाहेर आहे. या माणसाने मला एकदा तरी फोन नाही केला, का म्हणला नाही की बाबा कुठं गेली काय. हा लेकराचा मला फोन आला होता, मम्मी घरी घरी. मला नाही याची अद्दलच आता याला घडवायची, म्हणलं लय दारू ढोसायला लागलाय, म्हणलं आता हे, म्हणलं याला अद्दल घडवते. एक वेळेस तरी माणसाने मला फोन नाही केला भावांनो बहिणो, एक तरी वेळेस की बाबा कुठं आहे, जिवंत आहे का मेली आहे, काही ना काही बरं वाईट केलेलं आहे. हा एवढा निष्ठुरपणा, एवढा एवढा. मी सोडून आले होते घर, पण मला काय वाटलं माहिती आहे का, मला वाटलं एकदा तरी मला कॉल करेन, एकदा तरी माझ्या मागं येईन. पण नाही, खरं सांगायला भावंड बहिण, जगामध्ये कोणीच कोणाचं नसतंय, खरं सांगायला आले. या माणसाला माहिती थोडी पण एवढी एवढी कदर नाही एवढी. आज 25-26 वर्ष झालं मी याच्यासोबत काढले त्या माणसासोबत. अहो जसं की 1 मिनटं 5 मिनटं जर नाही आलं ना तर मी असे 5-5 मिनिटाला कॉल करते माहिती आहे का, 5-5 मिनिटाला, कामून नाही आले, कामून नाही आले, घरी या लवकर घरी या. आणि आज कालपासून मी घरी नाहीये, कालपासून. एखादा नवरा म्हणता की आपली बायको घरी नाहीये, कुठं गेली, कामून गेली, राग राग हिला काय ताण आला एवढा. हा नेहमी असंच आहे, नेहमी असंच. आज 25-26 वर्ष झाले तर भावनं बहिणू लग्नाला, ह्या व्यक्तीनं मला कधीही कधीही विचारलं नाही की बाबा तू बरी आहेस का, तुला काय पाहिजे, हा तुला काय पाहिजे का, तुला काय आणून देऊ का, नाही.
आणि खरंच सांगायला लागले, मला काल असं वाटलं होतं की ते खरंच येते म्हणून माझ्या मागे येते, मला म्हणते की घरी चल का काय, पण नाही. आज या माणसाने आहे ना मी लायकी मला दाखवून दिली की मी आहे ना काहीच नाही, लायकी काहीच नाही आहे त्या घरात, मी काहीच अवकात नाही आहे, खरं सांगायली. कारण की ह्या माणसाला आहे ना बायकोची थोडी पण म्हणजे थोडी पण म्हणजे किंचितही त्या माणसाला बायकोची माया नाही. एक विचार करण्याची गोष्ट आहे. आज बायको रात्रभर बाहेर आहे आणि एक फोन सुद्धा नाही केला, एक फोन. आणि काय तर म्हणे जीव लावताय तुम्ही, म्हणताय ना लय जीव लावताय ताई दाजी, तुम्हाला लय जीव लावताय, असा जीव लावताय काय? आणि खरंच सांगायले मी का नाही याच्यासाठी नव्हतीच आले मी बाहेर, म्हणजे मला असं वाटलंच नव्हतं की हा माणूस मला म्हणजे नाही येणार आहे न्यायला. मला माहीत होतं, मला 100% मला म्हणजे हे होतं की हा मला हे येते ना मला न्यायला, न्यायला येते ना मला हे, पण नाही. आज त्याने आहे ना दाखवून दिले. मी जे लग्नाच्या आधी म्हणत होते का की हा व्यक्ती आहे ना, या व्यक्तीसंग मला लग्न नाही करायचं आणि ह्यो माया काबिल नाही, तर बरोबर आहे, आज तेच हे करून दिलंय, तेच त्या माणसाने साबित करून दिलंय आणि मला दाखवलं हे की मी लायकी काय आहे. मी नुसतं म म म हे म ते म, पण या जगामध्ये आहे ना काहीच नसतंय कोणाचं. खरीच गोष्ट सांगायला भावना बहिण, कोणी कोणाचं नसतं या जगात. हे मोह माया हे सगळं फेक आहे, सगळे खोटे गोष्टी त्या. आता तर मी जाणारच नाहीये घरी, बघा तुम्ही. हो द्या आता काय करा व्हायचं तर, मला तर आता फाडकीतीच पाहिजे, हो द्या काय व्हायचं तर, त्याचा माज उतरते मी आता, बघा तुम्ही. मला माया नाही ना, मग मला काय करायचं आहे होय? हा घरी जर अर्धा तास नाही आले तर मी इकडं पळ तिकडं पळ इकडं पळ तिकडं पळ. हा कुठं गेला असं जेवण करा, तिथून आले तर जेवण करा, चहा पे. आणि हा माणूस खरं सांगायला आले, आज एवढा पश्चाताप व्हायला लागलाय ना मला की मी इतके दिवस कसं काढले तिथे, इतके दिवस का राहिले मी, तेव्हा जायचं होतं मी निघून, खरं सांगायले. पण आता नाही सहन होते. या माणसाने आहे ना नेहमी माझ्या जीवाची चाळणी चाळणीच केलेली. या माणसाला म्हणजे थोडी पण कदर नाही, थोडी पण नाही कदर आहे. रात्री मी इथं होते झोपलेली, रात्रीचा व्हिडिओ तुम्ही मला असं सांगितलं व्हिडिओ काम नाही काढला, काढला असं पण त्यात चार्जिंग नव्हती, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ नाही काढलेला बरं का भावांनो बहिणो. आणि मी आधीच टेन्शनमध्ये होते.
मला लई टेन्शन आले, लई टेन्शनमध्ये होते म्हणून आहे ना मी काय व्हिडिओ नाही काढला. आणि तुम्हाला वाटत असेल, कोणाकोणाला वाटत असेल हे खोटे, तर खोटं नाही बरं का भावना बहिण, खरी गोष्ट सांगायला मी खरंच घर सोडून आलेले आहे आणि या व्यक्तीमुळेच आले, कारण की या व्यक्तींना मला मजबूर केलं आहे. मला लय म्हणजे लय मजबूर केलं आहे. पण आज येणे आहे ना, खरंच सांगायला मला आज महिलायकी कळली की या घरात महिलायकी काहीच नाही आहे, काहीच नाही, कवडीची सुद्धा मला किंमत नाही हो. खरं सांगू का, बायाला घरच नाही आहे खरं म्हणलं तर. माहेर पण नाही तिचं, सासर पण नाही. इथं मंदिर आहे बरं का भावना बहिण, बघू शकता तुम्ही. हा मंदिर आहे इथं आहे का, तुम्हाला परिसर दाखवते चला. डबल म्हणता पुढं होती काय बघू शकता. हे बघ, हे का मंदिर आहे हे. आणि मी इथं थांबले होते. हे बघा देवीचं मंदिर आहे हे, हे का. तर ते जे नाही का पत्र शिरचे तर बघा तिकडं, तिथे मी थांबले होते. काय नाही, एक बाई होती म्हणजे ओळखीची होती बरं का ती, ओळखीची म्हणजे ती माझे व्हिडिओ बघते होती. म्हणजे की ताई मी तुमचे व्हिडिओ बघते म्हणे आणि तुम्ही खूप छान व्हिडिओ काढतात म्हणे. तर म्हणे काय झालं, म्हणलं अशी अशी किरकिर झाली घरी म्हणे, थांबा म्हणे इथं काय बात नाही. तर मग मी त्या पलीकडच्या तिथं शेडमध्ये होती, गेली ती बाई आता घरी. हे बघा असा परिसर आहे, हे का बघू शकता. हे का हे मंदिर आहे. आणि आता तर ना जे व्हायचं ते हो दे, हो दे, आता काय व्हायचं त्याच्या मनासारखंच हो दे, आता हो दे. संसार काय मा एकटीचा नाही आहे, दोघाचा संसार असतो. मीच समजून घ्यायचंय, नेहमी मीच समजून घ्यायचंय ना, आता नाही घेणार. हो दे, काय व्हायचं तर हो दे, फाडकिती हो दे, काय व्हायचं तर हो दे, पण आता बस झालं, लय झालं आता.
गुलाबाचं झाड बघा ना किती छान आहे. है का? अहो मी म्हणते थोडी तरी कदर यायला पाहिजे या माणसाला, थोडी तरी कदर नाही मायावाली. एक विचार करण्याची गोष्ट आहे की आपली बायको रातभर बाहेर आहे, कुठं असन, तिनं काय खाल्लं असन, तिनं मला कमाल वाटायला लागली. एवढा निष्ठुरपणा, एवढा म्हणजे मला वाटलंच नव्हतं हा माणूस एवढा निष्ठुर आहे. मी म्हणलं मी चालले माझ्या मागं येईन म्हणलं. काय कमालीची गोष्ट, मला मस्त खुशाल पिऊन खाऊन आपण आपली मस्तपैकी मजा चालू आहे. याच्यावर माझंच उतरते मी आता. बघा तुम्ही, माझ्या जवळ नाही पाया पडणार ना तवरक तर मी घरी जाणार नाही. बघा तुम्ही, हो द्या काय व्हायचं.